इयत्ता दहावी भूगोल प्रकरण 7 मानवी वस्ती. आपल्याला बोर्डमध्ये हा चॅप्टर 8 मार्काला विचारला जातो. तर आपण हे जे प्रकरण बघूया आता. तर यामध्ये आपल्याला आकृती 7.1 अ आणि 7.1 आ ही दिलेले आहे. तर यावरून आपल्याला काही प्रश्न विचारले आहेत, ते प्रश्न बघूया. वस्त्यांचे प्रकार ओळखा. आता आपण जर इथं बघितलं तर ही जी वस्त्यांचा प्रकार आहे तर हा केंद्रित म्हणजे सेंट्रलाइज्ड सेटलमेंट म्हणतो आपण, केंद्रीय वस्त्या आहेत आणि ह्या ज्या आहेत तर हे विखुरलेलं आहे, बरोबर. तर हे दोन प्रकारचे जे सेटलमेंट आहेत आपल्याला वेगवेगळ्या सिटीमध्ये बघायला येतात. केंद्रीय म्हणजे काय, केंद्र सेंट्रलाइज झालेत, एकत्र आलेले आहेत. आणि दुसरं विरळ किंवा आपण त्याला विस्तीर्ण म्हणतो, तर अशा प्रकारे आहेत, लांब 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 घरे असतात अशा प्रकारे. ओके, तर आपल्याला खाली दिलंय विखुरलेल्या वस्तीचा भाग कोणता आहे, त्याचे कारण काय असेल. आता हा विखुरलेल्या वस्तीचा कोणता आहे, हा आहे. तर या ठिकाणी जे नैसर्गिक साधन संपत्ती आहे, स्रोत आहे, ते बऱ्या प्रकारे काय होतात, वेगवेगळ्या ठिकाणी अवेलेबल असू शकतात. आपण जर इथं बघितलं केंद्रीय सेटलमेंटमध्ये आपल्याला तर पाणी फक्त इथंच दिसेल अशा ठिकाणी. तर वॉटर म्हणजे पाणी खूप महत्वाचं आहे कोणतीही वस्ती, मानवी वस्ती तयार करण्यासाठी, सेटलमेंट, ह्युमन सेटलमेंटसाठी. त्यामुळे इथं जर बघितलं तर पाण्याच्या ठिकाणी सेंट्रलाइज म्हणजे केंद्रीय वस्त्या झालेल्या आहेत. आणि नंतरचं हे जे आहे तर पाणी वगैरे आपल्याला दिसेल, हिरवा प्रदेश दिसतो, हिरवा प्रदेश दिसतो म्हणजे पाणी आहे तिथं, तर भरपूर जागेवर पाणी आहे, त्याच्यामुळे जे सेटलमेंट आहे, वस्त्या आहेत त्या कशा आहेत, विखुरलेल्या आहेत. ओके, तर अशा प्रकारे आपण याचं Explanation देऊ शकतो. या वस्त्या भारताच्या कोणत्या प्रदेशातील असतील याचा अंदाज करा. आता हा जो जर पहिला आपण 7.1 अ जर बघितलं तर राजस्थानमध्ये तुम्हाला असे सेटलमेंट बघायला मिळतील. आणि 7.1 आ जर बघितलं तर गंगा नदीचा जो प्रदेश आहे, उत्तर भारतातील मैदानी प्रदेश आहे किंवा नदीच्या किनारी जो प्रदेश आहे त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे मानवी वस्त्या दिसतात. आता भौगोलिक स्पष्टीकरण दिले. भारतात हवामानातील भिन्नता, पाण्याची उपलब्धता, जमिनीचा उतार व सुपीकता यामुळे वस्त्यांच्या आकृतीबंधात विविधता आढळते. उत्तर भारतीय मैदानी प्रदेश, पूर्व किनारपट्टी, नर्मदेचे खोरे, विंध्य पठार, शेतीखाली असणारे भारतातील इतर भाग या ठिकाणी केंद्रित वस्त्या आढळतात इत्यादी. केंद्रित वस्त्या म्हणजे एकत्र आलेले, म्हणजे जवळजवळ जिथं मानवांची घरं असतात त्याला आपला केंद्रीय वस्त्या म्हणतो. या उलट मध्य भारताचा वनाच्छादित भाग, राजस्थानचा पश्चिमी व दक्षिण भाग, हिमालयाचा उतार, विखंडित तसेच उंच सकल प्रदेशात मानवी वस्त्या विरळ व विखुरलेल्या आढळतात. अशा प्रकारे आपल्याला Explanation सांगता येईल. वरच्या जे दोन आपल्याला आकृती दिलेले आहेत, फोटो दिलेले आहेत त्याच्याबरोबर हे दिले थोडे आठवूया. तर ज्या सुखसुविधा आहेत नागरी भागात कोणत्या आहेत आणि ग्रामीण भागात कोणत्या आहेत हे दिलेले आहेत. तर बोर्डसाठी हे महत्वाचं नाही, ते मी घेत नाही, तुम्ही ते सोडवा. आणि जर एक्झाम्पल एक घेतो, पेट्रोल पंप ग्रामीण भागात नसतो जनरली, नागरी भागात म्हणजे शहरी भागात असतो. चित्रपट गृह हे ग्रामीण भागात नसतात, शहरी भागात असतात, नागरी भागात असतात. तर अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता. बोर्डसाठी महत्वाचं नाही म्हणून मी घेत नाही. पुढचं बघूया, ब्राझीलमधील वस्त्यांची आकृतीबंधाची उदाहरणे. आता आपल्याला 7.2 अ अमेझॉन नदीचा सकल प्रदेश आणि साओ पाउलो शहराची प्रतिमा. जर आपण 7.2 अ मध्ये बघितलं तर इथं जे आहे विखुरलेल्या व मानवी वस्त्या दिसतील तुम्हाला, किंवा किंचित आहेत किंवा नाहीतच अशा प्रकारे पण मानवी वस्त्या असू शकतात. पण जर आपण साओ पावलाचं शहराचं बघितलं तर ज्या वस्त्या आहेत मानवी वस्त्या ते कशा आहेत, केंद्रित आहेत. ओके, तर आपल्याला दिले करून पहा आकृती 7.2 अ आणि आ मध्ये ब्राझीलमधील वस्त्या दर्शवल्यात. त्यापैकी एक अमेझॉन नदीच्या सकल प्रदेशात असून दुसरी किनाऱ्यावरील प्रदेशातील आहे. या वस्त्यांच्या आकृतीबंधाची नीट निरीक्षण करा. आकृतीबंधाचा प्रकार ओळखा व त्याचे दाट किंवा विरळ वितरण यावर भाष्य करा. तर अशा प्रकारे आपल्याला विचारलेलं आहे, त्याच्यावरचं भाष्य मी तुम्हाला सांगितलंय. आता आपण काय करू, त्याच आकृत्यांचं भौगोलिक स्पष्टीकरण बघू. ब्राझीलमध्ये सुरुवातीला वस्त्या युरोपातून आलेल्या वसाहतवाद्यांनी निर्माण केल्या. युरोपातले जी लोक आहेत, युरोपियन म्हणतो आपण, जसं भारतामध्ये इंग्रज आले तसेच ब्राझीलमध्ये युरोपियन पोर्तुगीज आले, त्यांनी वस्त्या निर्माण केल्या, सेटलमेंट म्हणतो आपण त्यांना इंग्लिशमध्ये. या वस्त्या प्रामुख्याने ब्राझीलच्या किनारी प्रदेशात होत्या. कुठे होत्या? किनारी प्रदेशात. आता या वस्त्या विकसित झाल्या असून त्या दाट घनतेच्या आहेत. दाट घनतेच्या म्हणजे खूप जवळजवळ आहेत. ओके, आता कोणकोणते फॅक्टर, कोणकोणते किनारपट्टीचे जे फॅक्टर आहेत की ज्यामुळे काय होतंय, सेटलमेंट केंद्रित आहे, ते आपल्याला बघायचंय. किनारपट्टीचे सम व दमट हवामान, मुबलक पाणी पुरवठा, साधन संपत्तीची उपलब्धता, शेतीपूरक जमीन इत्यादींमुळे या भागात जमीन जरी कमी असली तरीही दाट वस्ती आढळते. उदाहरण साओ पावलो आपल्याला दिलेलं आहे. साओ पावलोचा प्रदेश सुपीक जमिनीचा आहे. तुम्हाला इथं खाली दिसेल साओ पावलो शहर आहे ना, केंद्रीय वस्त्या आहे तिथे एकदम, आणि अमेझॉन नदीचं जे दिलेलं आहे तिथे एकदम नाहीतच किंवा खूप विरळ असतात. पुढे बघा, साओ पावलोचा प्रदेश सुपीक जमिनीचा आहे. कॉफीच्या उत्पादनासाठी हा प्रदेश सुयोग्य आहे. या प्रदेशात खनिजाचा साठा मुबलक आहे. या ठिकाणी ऊर्जेचे अखंडित पुरवठा होतो. इलेक्ट्रिसिटी पाहिजे, वीज पुरवठा कसा आहे, अखंडित आहे. येथे वाहतुकीच्या सोयीही चांगल्या विकसित झाल्या आहेत. वरील सर्व कारणांमुळे साओ पावलो येथे मानवी वस्ती केंद्रित झालेली आपल्याला आढळते, सेंट्रलाइज. आकृती 7.3 पहा, आकृती 7.3 बघू आपण. ओके, 7.3 मध्ये तुम्हाला दाखवले कशा केंद्रित झालेल्या वस्त्या आहेत. ओके, ब्राझीलच्या ईशान्य भागातील उच्च भूमीचा प्रदेश अवर्षणग्रस्त आहे. अवर्षणग्रस्त म्हणजे तिथं पाऊस पडत नाही असल्याने या भागात शेतीचा विकास मर्यादित झाला आहे. या भागात वस्त्या विखुरलेल्या व विरळ रूपात आढळतात. किनाऱ्यापासून ब्राझीलच्या अंतर्गत प्रदेशात अमेझॉन नदीच्या खोऱ्यात जाताना मानवी वस्त्या अधिक विरळ होत जातात. त्याची प्रमुख कारणे पुढील प्रमाणे आहेत. आपल्याला ब्राझीलचं जे खोरं आहे त्याच्यामध्ये ज्या वस्त्या आहेत त्या कशा दिसतात, एकदम विखुरलेल्या किंवा विरळ दिसतात. त्याची कारण आपल्याला दिलेले आहेत भौगोलिक स्पष्टीकरणामध्ये, ते बघू आपण. प्रदेश घनदाट विषुववृत्तीय वने, त्याला आपण ट्रॉपिकल रेन फॉरेस्ट म्हणतो, या वनाने वापरलेला आहे. हवामान रोगट असून मानवी वस्तीत अनुकूल नाहीये. अनुकूल आणि प्रतिकूल दोन शब्द आहेत. अनुकूल म्हणजे त्याला योग्य वातावरण आणि प्रतिकूल म्हणजे त्याला योग्य वातावरण नाहीये मानवी वस्तीसाठी, अशा प्रकारे. तर अनुकूल वातावरण आहे का? नाहीये, प्रतिकूल वातावरण आहे. साधन संपत्तीचा शोध व वापर यांचा निसर्गतः निसर्गतःच मर्यादा आहेत. या भागात वाहतुकीच्या सोयी अतिशय मर्यादित स्वरूपाच्या विकसित झालेल्या आहेत. कशा आहेत वाहतुकीच्या सोयी? एकदम मर्यादित स्वरूपाच्या, म्हणजे लिमिटेड, बरोबर. आता आपल्याला नेक्स्ट पेजवर भारत नागरीकरण, म्हणजे नागरीकरण आपण त्याला शहरीकरण पण म्हणू शकतो. नागरीकरण किंवा शहरीकरण म्हणतो आपण त्याला, म्हणजे एकूण जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येपैकी किती लोक त्या देशातील आहेत, किती पर्सेंटमध्ये आहेत, किती टक्केमध्ये की ते ग्रामीण भागात न राहता शहरी भागात राहतात, तर त्याला आपण काय म्हणतो, नागरीकरण म्हणतो, बरोबर. तर ते आपण बघूया. ही जी आकृती आपल्याला दिली, आकृती 7.5 भारत नागरीकरणाचा कल 1961 ते 2011 पर्यंत कसा आहे ते आपल्याला या मॅपमध्ये दिलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल की हा जो मॅप आहे तो 2019 ला परीक्षेमध्ये आलेला आहे. बऱ्यापैकी कधी कधी याची सांख्यिकी माहिती आपल्याला देतात आणि त्याच्यावरून आपल्याला रेखालेख काढायला सांगतात किंवा स्तंभालेख काढायला सांगतात, किंवा असा जो रेखालेख आहे तो त्या रेखालेखावर काय होतात आपल्याला प्रश्न विचारतात, तर त्यावेळेस आपल्याला त्यावर प्रश्नांची उत्तरे सांगता आली पाहिजे. आता जर आपण हा आकृती बघितली, बरोबर, तर इथं जे वाय ॲक्सिस वर काय दिले, नागरीकरण. नागरीकरण म्हणजेच शहरात किती पर्सेंट मध्ये लोक राहतात, पर्सेंट मध्ये दिले भारतीय नागरिकांचा कल. एक्स ॲक्सिस वर काय दिले आपल्याला, सन दिलाय 1961, 1971 ते 2011 पर्यंत, बरोबर. तर 1961 ला आपल्या देशातली जी पूर्ण लोकसंख्या आहे त्यापैकी 18% लोक काय होती, शहरामध्ये राहायची, बरोबर. नंतर 1971 ला 18.2% झाली, नंतर 1981 ला 23.3, नंतर 1991 ला 25.7 आणि 2001 ला 27.8 आणि 2011 ला 31.2. तर अशा प्रकारे काय झालंय, तर अशा प्रकारे हा जो मॅप आहे त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. तर आपण जर बघितलं तर पहिल्यापासून जर बघितलं आपण तर हा जो नागरीकरणाचा कल आहे, अर्बनायझेशनचा ट्रेंड आहे, तो काय होतोय, शहरी भागात राहणाऱ्या लोकांची संख्या दिवसेंदिवस वर्षानुवर्ष काय होत आलेली, वाढत गेलेली आहे. तर आपण हे जनरल ऑब्झर्वेशन काय करू शकतो, काढू शकतो याच्यावरून. ओके, तर आपण आता आकृती 7.5 चे वाचन करा आणि खालील प्रश्नांची उत्तरे द्या. बघा, 1961 साली नागरिकांचे किती टक्के झाले होते, 61 ला किती होते, 18%. तर दुसरा प्रश्न आहे आपल्याला, कोणत्या दशकात नागरीकरण सर्वाधिक झालेलं आहे? तर तुम्ही बघितलं असेल तर 1971 ते 1981 ह्या काळामध्ये बघितलं तर 18.2% 23.3 म्हणजे जवळजवळ 5% त्या दशकामध्ये 5% काय झालेलं आहे, नागरीकरण वाढलेलं आहे, बरोबर. रेखालेखाचा कल पाहता भारतातील नागरिकांबाबत तुम्ही कोणता निष्कर्ष काढाल? आपण जर याचा निष्कर्ष बघितला तर काय निघू शकतो की भारतामध्ये नागरीकरणाचं जे पर्सेंटेज आहे तर ते काय होतंय, दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आपण असा निष्कर्ष काढू शकतो. तर ओके, ठीक आहे, आपण आता याचं भौगोलिक स्पष्टीकरण बघू. आलेखावरून असे स्पष्ट होते की भारतातील नागरीकरणाचा वेग कसा आहे, कमी आहे, कमीमध्ये आहे ना, कमीमध्ये इन्क्रीज झाली 2%, 1% अशा पर्सेंटमध्ये. भारतातील नागरीकरणाचा कल 2011 साली 31.2% होता. तो विकसित देशांच्या तुलनेत फारच कमी आहे. असे असले तरी देशातील नागरी लोकसंख्येत वाढ होत आहे. नागरिकांसाठी उदयास आलेली नवीन शहरे, त्यांची वाढता विस्तार, त्या शहरांबाबतचे नियोजन इत्यादी बाबी महत्वाच्या आहेत. आता आपण जर पुणे बघितलं तर पुणे शहर किती वाढत चाललंय तुम्हाला लक्षात येईल, बरोबर. इकडे पार शिरूर पर्यंत टेकलेलं आहे पुणे शहर आणि तिकडे बघितलं तर कात्रजच्या घाटाच्या पाठ पुढे गेलेलं आहे शिरवळ पर्यंत पुणे शहर. तर अशा प्रकारे काय होतंय, जे शहर आहे तर शहर आहे त्यांचा विस्तार वाढत चाललेला आहे. त्या शहरांबाबतचे नियोजन इत्यादी बाबी महत्वाच्या आहेत. बघितलं आपण. भारतातील नागरिकांची परिस्थिती पाहता उत्तरेच्या तुलनेत दक्षिणेचे नागरीकरण जास्त झालेले आढळते. यामध्ये बघा, गोवा हे सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य आहे. राज्यातील सुमारे 62% लोकसंख्या शहरी भागात राहते. दिल्ली केंद्रशासित प्रदेशाचे नागरीकरण 80%च्या वर झालेले आहे, 80%च्या वर. तमिळनाडू, महाराष्ट्र, गुजरात, केरळ या राज्यात नागरीकरण अधिक झालेले आहे. हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, उत्तराखंड, बिहार, राजस्थान या राज्यात नागरीकरण कमी झालेलं आहे. तर तुम्ही असा कधी विचार केला की का झालं असेल, तर आपण हिमाचल प्रदेश बघितलं तर पूर्ण कसं आहे, हिमालयाची रांग आहे आणि डोंगरी भागामध्ये मानवी वस्त्या कमी असतात. तसेच जम्मू काश्मीरमध्ये पण बघितलं, उत्तराखंड पण डोंगरी भागात म्हणजे हिमालयाच्या भागात येतो. बिहार बघितलं आपण तर डेव्हलपमेंट नाहीये. राजस्थान बघितलं तर पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे जास्त नागरीकरण नाहीये. तर अशा महत्वाच्या गोष्टी आपण सांगू शकतो न बघताही. आता नंतरचा पॉईंट आहे ब्राझील नागरीकरण. पृष्ठ क्रमांक 49 वरील तक्त्यात ब्राझीलमधील नागरी लोकसंख्येची टक्केवारी दिली आहे. या तक्त्याच्या आधारे रेषालेख तयार करा, त्याचा अभ्यास करून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. तर आपल्याला ही माहिती दिलेली आहे आणि याच्यावरून काय केलेलं आहे, रेषालेख काढायचा सांगितलेला आहे. तर खूप सोपा आहे रेषालेख. तुम्ही काय करू शकता, असं या प्रकारे काय करायचं, वाय ॲक्सिस घ्यायचं, असं एक्स ॲक्सिस घ्यायचं, परत प्रत्येकाचं वर्ष लिहायचं. इथं तुम्ही 1960 लिहिणार, त्याच्या पुढं 70 लिहिणार, त्याच्या पुढं 1980 लिहिणार. तर अशा प्रकारे लिहायचं आणि वाय ॲक्सिसवर काय लिहायचं, 1 centimetre is equal to 10%. तर अशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यानुसार त्याचा रेषालेख काढू शकता. रेषालेख तुमचा असा असा येतो. ओके, तर तुम्ही काढू शकता, एकदम सोपा आहे आणि भारताचा पहिल्यांदा दिलेला आहे. आणि आपल्याला परीक्षेमध्ये पण 2021, 22, 25 ला पण यावर प्रश्न आलेले आहेत, रेखालेख काढा म्हणून, किंवा तुम्हाला अशी माहिती देतात आणि त्याच्यावर पण प्रश्न डायरेक्टली विचारतात. आता बघा, आकडेवारीतील वर्षांतर किती आहे. आता आकडेवारी बघितलं तर इथं किती आहे, 1960 आहे, त्याच्यानंतर 1970 आहे, नंतर 1980 आहे, म्हणजे 10 वर्षाचा फरक आहे, बरोबर. कोणत्या काळात नागरीकरण वेगाने झालेले आढळते, म्हणजे जास्त नागरीकरण कोणत्या काळात वाढलेलं आहे. आता ते जर आपण बघितलं तर 1970 आणि 1980, इथं 56 आहे, इथं 66 आहे, म्हणजे 10% पूर्ण काय झालेलं आहे, नागरीकरण वाढलेलं आहे. तर म्हणजे 1970 ते 1980च्या दरम्यान काय झालेलं आहे, नागरीकरण वेगाने वाढलेलं आहे. आलेखाचे विश्लेषण करणारी 5 वाक्य लिहा. आता ह्याचं जे विश्लेषण आहे तर त्याचं भौगोलिक स्पष्टीकरणामध्ये आपल्याला दिलेले आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला काय सांगत नाही, ते वाचून सांगतो तुम्हाला. भौगोलिक स्पष्टीकरण बघा, विकसनशील देशापैकी ब्राझील हा अधिक नागरीकरण असलेला एक देश आहे. या देशाच्या नागरीकरणाची प्रक्रिया वैशिष्ट्यपूर्ण आहे.
ब्राझीलची सुमारे 86% लोकसंख्या शहरी भागात राहते. 1960 ते 2000 या 4 दशकात नागरीकरणाचा वेग जास्त होता, परंतु त्यानंतर मात्र नागरीकरणाचा वेग मंदावला आहे. रेखालेख काढला की तुम्हाला लगेच लक्षात येईल. त्याच्यानंतर आहे ब्राझीलमधील प्रामुख्याने दक्षिण आणि आग्नेय भागात जी साओ पावलो या महानगरात आणि औद्योगिक प्रदेशात नागरीकरणाची वाढ सर्वाधिक आहे. देशातील फक्त काही भागात होणारी लोकसंख्येची वाढ वस्त्यांचे होणारे केंद्रीकरण लक्षात घेऊन ब्राझील सरकारने पश्चिमेकडे चला या धोरणाला प्रोत्साहन दिले आहे. जे पश्चिमेकडे चला म्हणजे काय, भारत जो ब्राझीलचा पश्चिमेकडचा जो भाग आहे तर तिकडे मानवी वस्त्या स्थापन करा असं गव्हर्नमेंट म्हणतंय ब्राझीलचं. ओके, या धोरणाला प्रोत्साहन दिलेलं आहे. खूप महत्वाचं आहे, आपल्या परीक्षेमध्ये पण विचारू शकतात की पश्चिमेकडे चला असं कोणत्या देशानं प्रोत्साहन दिलेलं आहे. ओके, त्यामुळे काही भागात होणारे नागरीकरण कमी होऊन लोकसंख्येचे विकेंद्रीकरण होईल आणि देशातील लोकसंख्या वितरणातील असमतोल कमी होईल. आता ब्राझीलमध्ये असमतोलच आहे, जे किनारपट्टीचा भाग आहे तिकडे जास्त काय आहे, नागरीकरणाचा भाग आहे, जास्त लोकसंख्या तिकडेच आहे. तर पश्चिमेकडे गेली म्हणजे काय होईल, लोकसंख्येचा जो समतोल थोडक्यात इक्विलिब्रियम आहे तो काय होईल, मेंटेन होईल. आकृती 7.6 चा अभ्यास करून ब्राझीलच्या शहरी लोकसंख्येच्या बाबतीत खालील प्रश्नांची उत्तरे द्या. सर्वाधिक नागरीकरण असलेली राज्य कोणती? 7.6 चा आकृती जर बघितली आपण तर ही आहे 7.6 ची आकृती. सर्वाधिक जास्त नागरीकरण असलेलं ते तर इथं काय दिलं आपल्याला सूचीमध्ये 91 ते 100 ब्राझील नागरी लोकसंख्येचे प्रमाण. तर कुठं आहे ते, ते जर आपण बघितलं तर साओ पावलो आहे, रिओ दी जानेरो आहे, इस्पिरितो सांतो आहे आणि गोईआस या इत्यादी प्रदेशामध्ये काय आहे, खूप जास्त घनता आहे मानवी वस्त्यांची. तर झालं या प्रश्नाचं उत्तर. सर्वाधिक नागरीकरण असलेले राज्य कोणती मी तुम्हाला सांगितले. कोणत्या राज्यामध्ये नागरीकरण कमी झालेले आहे, तर याच्यामध्ये आपण सूचीमध्ये जर बघितलं तर 51 ते 60, बरोबर, 51 ते 60 म्हणजे एकदम फिकट, म्हणजे एकदम फिकट गुलाबी जो कलर आहे तिथं आपल्याला दिसेल. तर कोणती राज्य आहेत ती, बरोबर, ही आहेत आक्रे, रोंडोनिया, तसेच वरती जर बघितलं आपण तर पारा इत्यादीमध्ये काय आहे, खूप लोकसंख्येची घनता कमी आहे. अशा प्रकारे आपल्याला हे ब्राझीलचं आहे तो नकाशाचा, ब्राझीलचा जो नागरिक लोकसंख्येचे प्रमाण आहे त्याचा जो नकाशा आहे तो वाचता येईल. आणि तुम्ही जर तुम्ही ब्राझीलचा नकाशा बघितला तर तुम्हाला काय लक्षात येईल, जी पश्चिम किनारपट्टी आहे पश्चिम किनारपट्टीमध्येच नागरी लोकसंख्येचे प्रमाण जास्त आहे, जास्त पॉप्युलेशन आहे. आणि जो अमेझॉनचं खोरं आहे, जर समजा इकडे बघितलं पार, मारानो, पियाउई है ना, तर अमेझॉनचं जे खोरं आहे तिथं कसं आहे, नागरी लोकसंख्येचं प्रमाण खूप कमी आपल्याला दिसेल. ओके, तर आपल्याला खाली काय दिलेलं आहे, काही खाली भौगोलिक स्पष्टीकरण दिलेलं आहे ते बघू. नकाशावरून असे दिसून येते की देशातील नागरीकरण अंतर्गत भागापेक्षा किनारी भागात जास्त झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवलं. उत्तरेकडील राज्यामध्ये Sao Paulo, Goias, Rio de Janeiro या राज्यात नागरी लोकसंख्या जास्त आहे, हे पण दाखवलं. ब्राझीलची उच्चभूमी व अमेझॉन नदीच्या खोऱ्यात लोकसंख्या कमी आहे असल्याने हे पण दाखवलं मी तुम्हाला, असल्याने या प्रदेशात नागरीकरण कमी आहे. या भागात मॅनॉस हे निग्रो व अमेझॉन नदीच्या संगमावरील बंदर आहे, या ठिकाणी नागरीकरण जास्त झालेले आहे. बोर्डमध्ये आपल्याला मॅनॉस हे निग्रो व अमेझॉन नदीच्या संगमावर बंदर आहे, यावर प्रश्न आलेला आहे. तर खूप महत्वाचा पॉईंट आहे. ओके, या ठिकाणी नागरीकरण जास्त आढळते. अशा प्रकारे आपल्याला ब्राझील नागरी लोकसंख्येचे प्रमाण आहे, त्याच्या नकाशाचं भौगोलिक स्पष्टीकरण आहे. आणि अशा प्रकारे मानवी वस्ती 7 नंबरचा जो चॅप्टर आहे तो आपण एक्सप्लेन केला. आता आपण स्वाध्यायामध्ये काही प्रश्न आहेत ते इथून मग आपल्याला बोर्डला आले ते बघू. आता प्रश्न पहिल्यामध्ये अ आहे, वस्त्यांचे केंद्रीकरण खालील प्रमुख बाबींशी निगडीत असते. खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, खूप वेळा बोर्डला रिपीट झालेला आहे हा क्वेश्चन. नंतर नर्मदा नदीच्या खोऱ्यात केंद्रित वस्ती आढळते. ओके, हा पण प्रश्न आपल्याला आलेला आहे. नंतर वरती बघितलं आपण भौगोलिक कारणे, ब्राझीलमध्ये लोकवस्तीचे केंद्रीकरण पूर्व किनाऱ्यावर आढळते. भारतामध्ये नागरीकरण वाढत आहे, हा पण क्वेश्चन आलेला आहे. ईशान्य ब्राझीलमध्ये वस्त्या विरळ आहेत, हा पण क्वेश्चन आलेला आहे. तसेच 4 मार्काला क्वेश्चन आलेला आहे प्रश्न क्रमांक 3 मधला, भारत आणि ब्राझील या देशांच्या नागरीकरणाबाबत तुलनात्मक आढावा घ्या. नंतर आहे गंगा नदीचे खोरे आणि अमेझॉन नदीचे खोरे यातील मानवी वस्त्यामधील फरक. तर हे पण क्वेश्चन आपल्याला आलेले आहेत. तर अशा प्रकारे हा 7वा चॅप्टर मानवी वस्त्या हा आपल्याला एक्सप्लेन करता येतो, तो आपण आज बघितलेला आहे. आपण नंतरच्या लेक्चरमध्ये 8वा चॅप्टर अर्थव्यवस्था आणि व्यवसाय हा चॅप्टर बघू. तर अशा प्रकारे या धड्याचं एक्सप्लेनेशन होतं. तुम्हाला हा जो चॅप्टर आहे कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपला जो व्हिडिओ लेक्चर आहे ते जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. भेटूया आपण नंतरच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत जय हिंद.